श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, यंदा षटतिला एकादशी आणि मकर संक्रांती असा हा योग एकाच दिवशी आलेला आहे. मग या दिवशी आपल्याला काय करावे, काय करू नये याचबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, एकादशी आलेली आहे त्यामुळे आपल्याला काही चुका होऊ द्यायच्या नाहीत. तसेच नेमक्या काय समजा गोष्टी आहेत की त्या टाळायच्या आहेत आणि ते आपल्याला माहिती असणं खूप गरजेचं आहे. कारण की अशा काही विशेष तिथी असतात की त्यावरती आपण केलेली सेवा, समजा चुकून झालेली एखादी चूक, मग जी काही सेवा करू त्याचं फळ तर मिळतंच, पण चुकूनही एखादी चूक झाली तर त्याचे दुष्परिणाम देखील आपल्या कुटुंबाला भोगावे लागतात. मग आपण त्याचबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा, हा 23 वर्षानंतर दुर्मिळ योग आलेला आहे. या दिवशी सूर्यदेव मकर राशीत प्रवेश करतात आणि सूर्याचं दक्षिणायनातून उत्तरायणाकडे संक्रमण होतं. हा काळ धार्मिक आणि ज्योतिषीय दृष्टिकोनातून खूप शुभ मानला जातो. या दिवशी बघा, पवित्र नदीमध्ये स्नान, दान, सूर्यपूजा, तीळदान म्हणजे यथाशक्ती दान करण्याला खूप महत्त्व आहे मकर संक्रांतीच्या दिवशी. आणि आता एकादशी आली आहे त्यामुळे भगवान विष्णू पूजन केल्यास विशेष पुण्य प्राप्त होतं, कारण या दिवशी आलेली आहे बघा षटतिला एकादशी. मग आता जी एकादशी तिथी आहे ती भगवान विष्णू, पांडुरंग यांना अतिशय प्रिय आहे. म्हणूनच हा दिवस फक्त सण नसून एक विशेष पुण्यकाळ मानला जातो. तर आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशी दानाचा दिवस म्हणून लक्षात ठेवायचा आहे. विशेष म्हणजे आपल्याला या दिवसाची आपल्याला काळजी घ्यायची आहे की आपण दान करत असताना देखील काही नियमानं जे आहे ना ते दान करायचं आहे. आता मकर संक्रांती हा उपवासाचा दिवस आहे. मग या दिवशी सकाळी स्नान करून अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं, सूर्याला अर्घ्य द्यायचं, तिळगुळ, वस्त्रदान, अन्नदान यासारख्या विशेष महत्त्वाचं आपण काम जे आहे आणि दान हे करू शकतो, कारण या दिवशी सकारात्मक ऊर्जा अधिक प्रभावी असते.
मग षटतीला एकादशीचं काय? तर इथेच आपल्या सर्वांचं समजा गोंधळच झालाय की एकादशीला काही धान्य किंवा अन्नपदार्थ जे असतात तर ते खायचे नसतात आणि मग आता मकर संक्रांतीसुद्धा आहे, मग काय टाळायचं असा प्रश्न पडतो. आणि संक्रांतीला तर खिचडी दान आणि खिचडी खाणं याला खूप महत्त्व आहे. मग यावर्षी खिचडी दानही करायची नाही आणि खायचीही नाही. पूर्वीच्या महिलांनी यावर एक सोपा मार्ग काढलेला आहे बघा. संक्रांतीसारखं दान आहार आणि एकादशीसारखं म्हणजे आहार एकादशीसारखा म्हणजे दान करा पण धान्य सेवन टाळा. बघा आता दोन्ही एकत्र योग आलेले आहेत, एकादशी मकर संक्रांत आता दोन्ही एकाच दिवशी आले. मग आता काय करावं? या दिवशी अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं, स्वच्छ स्नान करायचं, त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला तीळ टाकायचे आहेत, सूर्यदेवाचं स्मरण करायचं, विष्णू नामस्मरण, जप, विष्णू सहस्त्रनाम वाचा, ऐका, हरिपाठ, अभंग, भगवद्गीतेचा 15वा अध्यायाचे वाचन करा किंवा श्रवण करा. पांडुरंगाच्या मंदिरात किंवा केंद्रात, तुम्हाला ज्या मंदिरात जाणं होईल त्या मंदिरात जा किंवा तूप किंवा तिळाच्या तेलाचे दिवे लावणं अत्यंत शुभ मानलं जातं. तिळगुळ, फळ, वस्त्र दान करा. जड समजा पूजा नको. आता खूप नियम समजा एवढे सगळे नियम म्हणल्यावर आपलाही गोंधळ उडतो की बाबा नेमके कोणते नियम आपण पालन करायचे. बघा खूप नियम नको, निर्मळ मन आणि श्रद्धाच पुरेशी आहे. सुवासिनी स्त्रियांसाठी विशेष आणि खास जे काही नियम आहेत ते आता नक्कीच लक्ष देऊन ऐका. केस स्वच्छ बांधावेत, थोडंसं का होईना कुंकू आवर्जून लावावं या मकर संक्रांतीच्या दिवशी. आता या दिवशी बघा स्त्रियांनी पिवळं वस्त्र अजिबात परिधान करायचं नाही, पिवळा गजरा देखील लावायचा नाही, कारण की संक्रांती देवीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे. भगवान विष्णू किंवा श्री पांडुरंगाचा विठ्ठलाला तुळशीचं पान किंवा बाळकृष्ण असतील तुमच्या देवघरामध्ये त्यांना देखील तुळशीचं पान अर्पण करा. त्यानंतर एकादशीच्या दिवशी तुळशीची पानं जी आहेत तर ती तोडत नाहीत. तसेच एकादशीला तुळशीला पाणी देखील घालायचं नाही. तुळशीची पूजा करायची पण पाणी घालायचं नाही. आदल्या दिवशीच तुळशीचे पानं तोडून ठेवा. एकादशीला आपण कारण की एकादशीचं निर्जला व्रत हे तुळशीचं देखील असतं, त्यामुळे तुळशीची पूजा करायची पण पाणी घालायचं नाही. तुलसी माता भगवान विष्णूंसाठी निर्जला व्रत करतात, त्यामुळे आपल्याला या दिवशी तुलसी मातेला पाणी घालायचं नसतं. आता काय टाळायचं समजा या दिवशी धान्य सेवन, समजा उपवास असेल तर काय करावं किंवा मग उपवास नसेल तर काय करावं, आपण हे देखील पाहणार आहोत. उपवास असेल तर राग, भांडण, अपशब्द हे टाळल्यास आपण जे काही समजा व्रत करत आहोत त्या व्रताचं नक्कीच पुण्य आपल्याला प्राप्त होतं.
आता या सर्व गोष्टींवरचं बघा थोडक्यात म्हणजे यावर्षी म्हणजे 2026 मकर संक्रांती वार बुधवार 14 जानेवारी आणि 14 जानेवारी वार बुधवार याच दिवशी षटतीला एकादशी सुद्धा आलेली आहे. म्हणून गोंधळ न ठेवता बघा अगदी शास्त्र सांगत आहे आणि शास्त्राला धरूनच आपल्याला एक छोटी सुद्धा चूक जी आहे ना ती पुण्य कमी करते आपले. आणि म्हणूनच आपण आजच्या व्हिडिओमध्ये अगदी आपण काय करायचं, कोणत्या चुका होऊ द्यायच्या नाहीत याबद्दल अगदी सविस्तररित्या जाणून घेतलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं, खिचडी दानही करू नका, खाऊही नका. आता खिचडी समजा मकर संक्रांती आहे म्हणून आपण खिचडी म्हणतो, पण अगदी तांदळापासून बनवलेला कोणताही पदार्थ घरामध्ये बनवूही नका आणि खाऊ देखील नका. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण मकर संक्रांती, षटतीला एकादशी एकाच दिवशी आलेली आहे, मग काय करावे काय करू नये याबद्दल अगदी सविस्तररित्या जाणून घेतलेले आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.